मित्रांनो, G V S Academy सर्वांचं स्वागत. आज आपण B P Ed B P Ed म्हणजे फिजिकल एज्युकेशनबद्दल आपण सर्व माहिती मराठीमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे समजून घेऊया की bped काय आहे. प्रत्येकाने जेव्हा आपण शाळेमध्ये असताना एक वेळापत्रक मिळायचं शाळेच्या, म्हणजे कोणता सब्जेक्ट केव्हा होणार, तर त्याच्यामध्ये एक तुम्हाला पी टी नावाचा एक सब्जेक्ट होता. आता पी टी म्हणजे सर्वांना माहिती आहे की खेळाच्या ग्राउंडवर सर आपल्याला घेऊन जाणार आणि आपण काहीतरी कबड्डी, क्रिकेट खेळणार. तर तिथे पी टी म्हणजे फिजिकल ट्रेनिंग. आता हा पी टी जी सर यायचे, जे आपल्याला पी टी पी टीसाठी किंवा आपल्याला शाळेमध्ये काही कवायत असायचे, खेळ असायचे, ते जे खेळ आपल्याकडून करून घ्यायचे, व्यायाम करून घ्यायचे, तर हे जे टीचर असतात ना मित्रांनो, त्यांनाच आपण फिजिकल टीचर असं म्हणत असतो. तर मित्रांनो, आता आपण बीपीएडचा फुल फॉर्म पाहूया की या बीपीएडला काय म्हणतात इंग्लिशमध्ये. तर याचा सुरुवातीला असा बॅचलर ऑफ फिजिकल एज्युकेशन आपण bped म्हणतो, हा त्याचा लॉंग फॉर्म आहे आणि मराठीमध्ये याला शारीरिक शिक्षणाची पदवी असंही संबोधलं जातं. आता आपण बीपीएड बद्दल थोडीफार माहिती घेऊया की तुम्हाला कल्पना आली पाहिजे की bped काय आहे. तर मित्रांनो, हा शारीरिक शिक्षणातील एक लोकप्रिय असा अभ्यासक्रम म्हणून ओळखला जातो, ज्याला आपण बॅचलर ऑफ फिजिकल एज्युकेशन असे म्हणतो, जो उमेदवारांना म्हणजे जे मुलं ॲडमिशन घेतात त्यांच्यासाठी क्रीडा आणि पोषक जे पोषण क्षेत्रातील करिअर करण्यासाठी एक उत्तम असा मार्ग म्हणून ओळखला जातो. हा कोर्स अशा उमेदवारांसाठी डिझाईन केला आहे ज्यांना खेळामध्ये फिटनेसची आवड असेल, म्हणजे बॉडी बिल्डिंगची, अशा विविध क्षेत्राचे जे शरीराशी रिलेटेड असतात या क्षेत्रामध्ये त्यांना आवड असेल तर त्यांच्यासाठी हा स्पेशल bped नावाने एक कोर्स म्हणून ओळखला जातो. ज्यांना sport trainer, fitness fitness instructor म्हणतो आपण, ते बनायचे असेल तर त्यांच्यासाठी हा कोर्स खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही शाळा आणि महाविद्यालयामध्ये हा कोर्स करून तुम्ही शिक्षकही बनू शकता. म्हणजे जर तुम्ही समजा हा कोर्स कंप्लीट केला तर तुमच्याकडे जी शिक्षक बनण्याची जी पात्रता आहे त्यापैकी ही एक पात्रता ओळखल्या जाते आणि तुम्हाला याच्यामधून चांगली नोकरीही मिळू शकते. आता याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बी एडची ॲडमिशन कशी मिळवायची, त्याची पात्रता कोणती, त्याबद्दल पण माहिती घेऊया. सुरुवातीला जे बी एडची जी पात्रता आहे ती आता दोन प्रकारे विभागल्या जाते. दोन प्रकार का, तर काही असे एज्युकेशन पात्रता आहे की तिच्यामध्ये तीन ते चार वर्षाचा हा डिग्री आहे आणि काही असे काही कॉलेज आहे की त्यांच्यामध्ये दोन वर्षांमध्येही डिग्री कंप्लीट करून घेतल्या जाते. आता तुम्हाला जर तीन ते चार वर्षासाठी ॲडमिशन घ्यायची असेल तर तुमच्याकडे पात्रता कोणती असायला पाहिजे त्याबद्दल आपण समजून घेऊया. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली पात्रता अशी आहे की तुम्ही कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून, आता बोर्ड मान्यताप्राप्त बोर्ड म्हणजे तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही एखाद्या जी जे नावाजलेली संस्था आहे त्याच्यामधून तुम्ही ॲडमिशन घेऊन बोर्डाच्या पेपरमध्ये किमान म्हणजे कमीत कमी पन्नास टक्क्यासह तुम्ही बारावी दहावी प्लस बारावी उत्तीर्ण असायला पाहिजे. दोन नंबरची जी अट आहे ती अशी की तुम्ही काही कारणा म्हणजे काही असे कॉलेज काही विद्यालय असतात की त्यांना बारावीमध्ये तुमची स्पेशल बारावीमध्ये साठ टक्के गुण असायलाच पाहिजे, तेव्हाच तुम्हाला काही ठिकाणी ॲडमिशन मिळते. जर नसेल तर तुम्हाला थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण काही विद्यालयामध्येच होतं.
आता त्याच्यानंतर तिसरी अशी पात्रता की जे उमेदवार आहे म्हणजे जे आपण मुलं ॲडमिशन घेणार आहे त्यांचं जे कमीत कमी वय सतरा वर्षापासून त्याच्यावरती असायला पाहिजे, त्याच्या खाली तुम्ही ॲडमिशन घेऊ शकत नाही. आणि लास्टमध्ये जो तीन ते चार वर्षाचा कालावधीमध्ये तुम्ही प्रवेशाच्या वेळी जे उमेदवार शालेय स्तरावर काही जर खेळ खेळले असेल, म्हणजे तुम्हाला खो खोमध्ये तुम्ही काही क्रिकेटमध्ये नॅशनल, काही जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय जर सर्टिफिकेट जो तुम्हाला मिळालं असेल तर तुम्हाला आणखीन चांगला फायदा होतो. तुम्हाला तिथे शिक्षणामध्ये प्राधान्य दिलं जातं, म्हणजे तुम्हाला काही मार्क्स वाढवून दिले जातात. आता काही असे महाविद्यालय की ते एक ते दोन वर्षामध्ये ही डिग्री कंप्लीट करून देण्याचं प्रॉमिस करतात, तुम्ही तिथे ॲडमिशन घेऊ शकता. तर पण त्यांची जी अट आहे ती आता एक खालीलप्रमाणे की जर तुम्हाला एक ते दोन वर्षामध्ये डिग्री पाहिजे असेल, आता एक ते म्हणजे दोन वर्षाच पकडा, कारण की नॉर्मली महाराष्ट्रामध्ये दोन वर्षाचं बीपीएड असतं आणि काही स्पेशल एज्युकेशन म्हणून तुम्ही चार वर्षाचंही करू शकता. जर तुम्ही दोन वर्षाचं बीपीएडमध्ये ॲडमिशन घेतले असेल तर तुमच्याकडे मान्य पात्रता कोणती असायला पाहिजे ते समजून घ्या. तर पहिली प्रा जी पहिली पात्रता अशी, ज्या विद्यार्थ्यांनी मान्यताप्राप्त म्हणजे जे मान्यताप्राप्त बोर्ड माहिती आहे तुम्हाला, महाराष्ट्राचं पुणे जे बोर्ड आहे त्याच्यामध्ये तुम्ही पुण्याच्या बोर्डमधून जर पन्नास टक्केसह तुम्ही बा तुमची डिग्री कंप्लीट केली असेल, आता तुम्हाला बीपीएड ॲडमिशन घ्यायला डिग्री महत्त्वाची, तुम्ही डिग्री घेतली असेल तुम्ही वाईस सेममधूनही घेऊ शकता. ही जर म्हणून तुम्ही घेतली असेल तर तुम्हाला फक्त पन्नास टक्के मार्क असायला पाहिजे, म्हणजे टक्के असायला पाहिजे. दोन नंबरची जी पात्रता आहे तर काही अशी संस्था आहे, मोठ्या मोठ्या संस्था, तर त्यांना साठ टक्के त्यांना गुण असायलाच पाहिजे. तिसरी पात्रता, तुमचं वय जे आहे ते एकोणीस ते पंचवीस दरम्यान असायला पाहिजे, म्हणजे एकोणीस पासून पंचवीस दरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही तिथे ॲडमिशन घेऊ शकता. त्यानंतर तिसरी पात्रता, तुम्ही पदवीच्या दरम्यान शारीरिक शिक्षण घेतलेला कोणता एक खेळ तुम्ही सर्टिफिकेट असायला पाहिजे तुमच्याकडे, किंवा तुम्ही खेळामध्ये भाग घेतलेला पाहिजे. चौथी पात्रता, प्रवेशाच्या बाबतीत पुरुष आणि महिलांना दोन्ही सारखी परवानगी असते, परंतु काही महाविद्यालय असे की ते महिलांना थोडं प्राधान्य कमी देतात, पुरुषांना जास्त प्राधान्य दिलं जातं, असंही आढळून येतं. तर तुम्ही तुमच्या वैयक्तिक पातळीवर प्रयत्न करू शकता. आता ही झाली आपण शैक्षणिक पात्रता. आता समजून घेऊया जर तुम्हाला बीपीएडला प्रवेश घ्यायचा असेल तर ते कसा घ्यायला शकता ते पाहूया. तर प्रवेश घेण्यासाठी दोन प्रकारे तुम्हाला तिथं बोलवलं जातं. जसं की तुम्ही जे बारावीचे किंवा ग्रॅज्युएशनचे मार्क मिळाले असतात त्याच्यावर तुमच्या स्कोअरवर तुमची लिस्ट लागत असते. पण तुम्हाला बीपीएडला स्पेशल ॲडमिशन घेण्यासाठी म्हणजे तुम्हाला बीपीएडचा प्रवेश मिळवण्यासाठी एक एक्झाम द्यावी लागते, त्याला आपण महा महा C E T C C E T आता ही महा C E T B P Ed नावानं ओळखली जाते. अशी एक तुम्हाला ॲड दिसेल, दोन हजार चोवीसची सध्या ॲड चालू आहे, तुम्ही तो फॉर्म भरू शकता. आठ तारखे लास्ट डेट आहे आठ फेब्रुवारीची, आता ते संपली समजा, पुढे एप्रिलमध्ये तुमचा पेपर संप होऊन जाईल. जर तुम्हाला पुढचे दोन हजार पंचवीसमध्ये किंवा हे तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा येणाऱ्या दोन हजार पंचवीसपर्यंत फॉर्म भरायचा असेल तर मी ऑफिशियल लिंक दिलेली आहे, या लिंकवर जाऊन तुम्ही सी ई टी सेलवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता आणि आज सध्या अप्लाय करू शकता.
आता तुम्ही समजा अप्लाय केलं तर तुम्हाला इंडियामधले बेस्ट कॉलेज कोणते बीपीएडसाठी ते पाहूया. आता हे भारतातले कॉलेज झाले, आपण महाराष्ट्रामधले पण पाहूया. तर भारतातले पाहायचं झालं तर बनारस हिंदू युनिव्हर्सिटी हे टॉपचं कॉलेज गणलं जातं बीपीएडसाठी. दोन नंबरचं जे कॉलेज आहे ते युनिव्हर्सिटी ऑफ लखनौ, त्यानंतर युनिव्हर्सिटी ऑफ दिब्रुगढ युनिव्हर्सिटी आहे, त्याच्यानंतर Indira Gandhi Institute of Physical Education Sports Science, तिसरी जी युनिव्हर्सिटी आहे ती देवी अहिल्या विश्वविद्यालय ही एक चांगली युनिव्हर्सिटी आहे. सहाव्या नंबरची युनिव्हर्सिटी पाहायला झालं तर ते पंजाब युनिव्हर्सिटी आहे. सातव्या नंबरची पाहायला झालं तर ती छत्रपती शाहू महाराज युनिव्हर्सिटी ही पण चांगली युनिव्हर्सिटी बीपीएडसाठी. आता तुम्हाला जर समजा भारताबाहेर म्हणजे महाराष्ट्राबाहेर जायचं नसेल तर तुम्ही महाराष्ट्रामध्येही ट्राय करू शकता. तर महाराष्ट्रामध्ये चांगल्या गव्हर्नमेंटच्या ज्या कॉलेज आहेत ते पहा. एक बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी, याच्यामध्ये तुम्ही बीपीएड करू शकता. त्यानंतर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा युनिव्हर्सिटी नांदेडची, ही पण चांगली युनिव्हर्सिटी आहे. त्यानंतर तिसरी युनिव्हर्सिटी ती सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी, त्याच्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युनिव्हर्सिटी नागपूरची आहे, त्यानंतर मुंबईची एक युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई. यापैकी तुम्ही कुठेही महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकता, तुम्हाला कमी फीमध्ये चांगलं तिथं शिक्षण दिलं जातं. आता लास्टमध्ये असं की बीपीएड नंतर जर समजा तुम्ही बीपीएड कंप्लीट केलं तर तुम्हाला कामं कोणकोणते मिळतात, ॲज कोणतं जॉब स्कोप कसा असतो ते पाहूया. तर तुमचं कामाचं स्वरूप जे स्वरूप असणार ते अशा प्रकारे तुम्ही शारीरिक शिक्षक म्हणूनही काम करू शकता, म्हणजे फिजिकल एज्युकेशन ट्रेनर म्हणून काम करू शकता शाळेमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही शैक्षणिक क्रीडा प्रशिक्षण म्हणून काम करू शकता, जे स्पोर्ट कोच म्हणतो आपण किंवा प्रायव्हेट क्लब असतं, अकॅडमिकसाठी असतं ते तिथे तुम्ही काम करू शकता. तुम्ही फिटनेस इन्स्ट्रक्टर बनू शकता, म्हणजे फिट आमचं जिममध्ये, त्याच्यानंतर फिटनेस सेंटरमध्ये तुम्ही जिम ट्रेनर बनू शकता. आता जिम ट्रेनर म्हणजे पर्सनली बनू शकता, परत समजा तुम्ही जिम ओपन करायची तुम्ही तिथे शिकू शकता. त्याच्यानंतर तुम्ही फिजिओथेरपिस्ट जे स्पोर्ट स्पोर्टमध्ये असतं ते तुम्ही बनू शकता. त्यानंतर योगा प्रशिक्षक, योगा इन्स्ट्रक्टर म्हणून ते स्टुडिओ क्लासेसमध्ये बनू शकता. त्यानंतर तुम्ही क्रीडा प्रशिक्षक बनू शकता, जे लीग असती ऑर्गनायझेशन मोठ्या मोठ्या तिथे तुम्ही काम करू शकता. तुम्ही क्रीडा पत्रकारही बनू शकता, म्हणजे स्पोर्ट जर्नलिझम करू शकता, जसं की मीडियामध्ये, पब्लिकेशनमध्ये. तर हे तुमचे कामाचे स्वरूप जर तुम्ही ती डिग्री कंप्लीट केली. आता महत्त्वाचं जे सर्व टॉपिक असतो तो म्हणजे नोकरी आणि पगार. त्यामध्ये नोकरी किती मिळते आणि पगार कसा मिळतो ते पाहूया. तर तुम्हाला जर समजा तुम्ही नेमकी डिग्री कंप्लीट केली असेल तर तुमचं स्टार्टिंगचं पॅकेज तुम्हाला कोणत्याही महाविद्यालय जे आपण पाहिलं ते वरतीप्रमाणे कुठेही तुम्ही तीन साडेतीन लाखापासून सुरुवात करू शकता. तुमची जास्तीत जास्त वरती बारा तेरा तुमचे किती तुम्ही तुमच्या मनावर तुमचं स्किल पाहून तुम्हाला पॅकेज दिलं जातं. मिनिमम पॅकेज साडेतीन लाखापासून सहा लाखापर्यंत मिळतं, हे फिक्स आहे. आता तुम्हाला स्कोप म्हणजे तुम्ही बी एड नंतर तुम्हाला काही अजून करायची इच्छा असेल तुम्ही हे पण करू शकता. इथे पुढे स्कोप असा तुम्ही.
मास्टर ऑफ फिजिकल एज्युकेशन, त्याला एम पी एड म्हणतो आपण, ते तुम्ही करू शकता. तो दोन वर्षाचा ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन प्रोग्राम आहे. ज-, जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त मोठा पगार पाहिजे असेल तर तुम्ही एम पी एड करू शकता. एम पी एड केला तर तुम्हाला जास्तीत जास्त बी एडमध्ये साठ ते सत-, पन्नास ते साठ टक्के तुम्ही प-, बी एड कंप्लीट केलं तर तुम्हाला एम एडला एम पी एडला ॲडमिशन भेटते. तुम्हाला तिथे सुरुवातीला दहा, अं, आता इथे कमी दिलेलं आहे सरासरी, पण हे पगार जास्त असतो. तुम्ही एम फिल करू शकता. एम फिल म्हणजे फिजिकल एज्युकेशन, ज्याच्यामध्ये मास्टर कंप्लीट करू शकता. हा पण एक ते दोन वर्षाचा कोर्स आहे. तुम्ही एम फिल कंप्लीट केला तर तुम्हाला जास्तीत जास्त याच्यापेक्षा पगार जास्त मिळू शकतो, हे फिक्स आहे. तर हा व्हिडिओ आवड असेल, तुमच्या जे मित्रांची फिजिकल फिटनेस चांगली असेल, त्यांना जर करिअरचा मार्ग शोधायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करू शकता. जर काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंटमध्ये कळवा की सर हा कळला नाही किंवा याच्याबद्दल सांगा. जर व्हिडिओ नक्की आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी. पुन्हा एकदा धन्यवाद.